Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुम्ही खोटं बोलताय. का बोललो? कारण पीक विम्याचे पैसे मिळायला लागले. अरे अकोल्यात मिळाले, किती मिळाले माहितीये? हा, 2 रुपये 30 रुपये. हा, पालघर जिल्ह्यामध्ये, तिकडे ठाणे जिल्ह्यामध्ये 2 रुपये 30 पैसे मिळाले का तुम्हाला? अरे काय आहे थट्टा ही, म्हणजे शेतकऱ्याची थट्टा चालली. आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं, मुख्यमंत्री म्हणतायत की आता जर का मी कर्जमाफी केली,
पीक विमा भरला होता मी, मला 89 रुपये विमा आला.
थांबा जरा मोठ्याने बोला,
89 रुपये विमा आला म्हणलं मला.
89 रुपये किती मिळायला पाहिजे होतं?
4200 रुपये भरलेत मी 2 एकरला मोसंबीला.
म्हणजे जेवढे तुम्ही भरले, आता ज्यांनी दोन
मॅनेजर साहेब म्हणले अच्छे दिन आले का?
हे 6 रुपये आले, बँकेचं स्टेटमेंट आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी एक अजब शोध लावलाय. म्हणजे मी कर्जमुक्ती केली होती, मी हा विषय नाही बघितला, पण मुख्यमंत्री म्हणतात आता जर का कर्जमाफी केली तर बँकांचा फायदा होईल. आता मला हे कोणीतरी गणित सांगायचं, बँकांचा फायदा होऊ न देता कर्जमाफी कशी करतात? आणि आता जर का कर्जमाफी किंवा कर्ज नाही फेडलं तर पुढचं पुढचं कर्ज तुम्हाला मिळणार का? खरीपाचं कर्ज मिळणार का? आणि जर मिळालं आणि 30 जूनला जर का ते कर्जमाफी करणार असतील तर मग 30 जून पर्यंतचे हप्ते तुम्ही फेडायचे की नाही फेडायचे? नाही फेडणार कसे हा झालाच, पण जर जून मध्ये कर्ज माफच होणार असेल तर आता हप्ते भरायचे की नाही भरायचे मुख्यमंत्र्यांनी सांगायचं. आणि भरायचे असतील तर कुठून भरायचे? कारण ज्याची जमीनच वाहून गेले तो पहिले माती मागतोय. कर्जाच्या आधी हे सगळं घेऊन ठेवा. कर्ज फेडायच्या आधी आम्हाला पहिलं कर्ज माफी करण्याच्या आधी पहिली माती तर द्या, मग पुढचं कर्ज द्या. आणि म्हणून मी तुम्हाला विचारायला आलेलो आहे. हा विषय मी काही सोडणार नाहीये. मी